माऊ 4 दिवस घरी आलेली नाही, तरी मी तिला बघाय आले. बघू कुठं सापडती का. वहिनी, हो वहिनी, माझी माऊ आहे काय? मी आहे, मी आहे. अगं माझी मांजर आलेली नाही 2-3 दिवस. म्हातारे, मांजर माझी आहे काय? काय करायची, मांजर लय जमिती नाच झाली आहे नेमकं. कुठं बघू आता, इथं असते, यांच्याकडेच असते. माळ्या बिळ्यावर झोपली असेल तर आपण तिथं जाऊ शकत नाही ना. आले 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 आले, खाली आले, खाली आले, भांडकुरी बाई आले. चिवल्या, काय चिवल्या, चिवल्या, काजूचं झाड आहे इथं. हे काजूचं झाड आहे. ही कलाबाई आली भांडकुरी. कलाय, कलाय, काय कलाय, कलाय, ए काय ग? एकी जरा मटणाचा रस्सा न्यायला, कोंबडीची आमटी न्यायला ये, कोंबडीची आमटी न्यायला ये. होय, काल आणलं तर चिवड्या.
नाही की हो.
काय की मांजरच नाही अहो 2 दिवस. काय करा?
नाही इकडं आले.
तुम्ही इकडं कसं जाता?
काय करताय?
व्हिडिओ काढतोय मी. काय करा, दिसन झाली आहे तरी काढतोय हा. आता इकडून कसं जावं वहिनी? होय बाया, हे लय अवघड आहे. तुम्ही कसं उतरता तुम्हालाच माहिती बाया आहेत ना. काय बघा की इथे तरी बसली का बघतो त्या लाकडात. ए चिवडे, नाही बाया आलेली. काय करायचं, एकच नाव येत नाही बघा. तो पांढरा बोका आणि ही अगं बाई गे, उतरावं काय खरं नाही. साप बी असायचा काय वाटते. बघ आता तिकडं कुठं दिसते का, आता इकडं कुठं दिसते का बघतो. आता इकडं जातो, ह्या घराकडं जावावं. काय करायचं, कुठं बसते, काय करायचं. मांजर एक लई ताप देते, घरातच बसत नाही. कुत्रे येते हो इकडं, घरात पण नाही दिसत. चला येत नाहीस ग? काय आलं लगेच भांडलं तर आपण बोलतो ना हो कधीतरी.
असू दे, दुसऱ्यांच्याकडे कशाला लक्ष देतीस तू? मी तुझ्या चांगले असतोय नाव का? तू तिच्याकडे लक्ष कशाला देतीस सांग बरं? हम्म.
मग तिच्यावर कशाला लक्ष देऊ पुढं? तुम्ही तुम्हाला मी कशाला याचं ती पाणी देत तरी ही काय ती काय.
असू तिकडं. येणार आहेस का आमटी न्यायला? होय का? ये की भात कर ये. दिस ग बाई, दिस दिस. ते मांजर माझी दिसेना. काय झालं, कुठं गेली असं? बघ, मांजरीने लय काम आणलाय खरंच की. बघ की कुठं दिसून झाली आता. तरी इथे तर बसली होती, तर इथं पण नाही, गेली कुठं? एवढ्या एवढ्यात नाही म्हणल्यानंतर गेली कुठं? काय ग करायचं? मांजर नाही दिसली की मला गमत नाही. 2 दिवसाच्या वर काय आपल्याला करमत नाही. नाही दिसली की. झोपली असणार त्यांच्याच माळ्यावरती. बघू नंतर.